नमस्कार, परीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Pawar आज तुम्हाला फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं ते दाखवणार आहे. ह्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य पुढे बघून घ्या. एक आंबा बारीक तुकडे केलेले, एक सफरचंद बारीक ति तुकडे केलेले आणि चिकू त्याचेही बारीक तुकडे केलेले आहेत, केळी त्याचे मीडियम साईजचे बारीक तुकडे केलेले आहेत, द्राक्ष त्याला मधून खापे करून त्याचे दोन बारीक तुकडे केलेले आहेत आणि डाळिंबाचे साफ केलेले हे दाणे आणि एक वाटी साखर, कस्टर्ड पावडर आणि फुल फॅट क्रीमवाला दूध. आम्ही हे वालं वापरतो अमूलचं, तुम्ही कोणतंही वापरू शकता.
पहिलं आपण दूध गरम करत ठेवूया. हे दूध थोडं गरम करून त्याला छानशी उकळी येऊन द्यायची. थोडंसं आटवायचं ह्याला, जेणेकरून आपलं दूध एक थोडंसं जाडसर व्हायला पाहिजे. हे बघा, दूध आपलं आता तापलेलं आहे, उकळतंय. ही पहिली उकळी आहे. आता त्याला व्यव-, असंच अजून पाच दहा मिनटं उकळून देऊया. दहा मिनटं तरी अजून उकळूया. जेवढी ही साय सुटेल, जेवढं ह्याची थिकनेस वाढेल तेवढी त्याची चव ही छान लागेल आपल्याला.
आता आपण ह्या दुधामधून थोडंसं एका वाटीमध्ये दूध काढून घेऊया कस्टर्ड पावडर भिजवण्यासाठी. हे बघा, ह्या वाटीत मी आता काढून घेते थोडंसं दूध आणि हे मी नॉर्मली रूम टेम्परेचरवर ठेवणार आहे, कारण की ह्याला मला रूम टेम्परेचरवर ह्यासाठी ठेवायला लागेल की मी ह्याच्यात जर गरम, गरम दुधामध्ये जर कस्टर्ड पावडर टाकली तर त्याच्यामध्ये लम्प्स होऊन जातील, त्यासाठी मला ते एक रूम टेम्परेचरवर ठेवायला लागेल. आणि हे बाकीचं दूध आता तसंच व्यवस्थित उकळत ठेवूया.
हे बघा, दूध आपलं उकळत आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता साखर टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये मी एक, दोन, तीन, हा चार. तुम्ही जर जास्ती गोड खात असाल तर तुम्ही अजूनही टाकू शकता. आम्हाला मीडियम लागतं म्हणून मी चारच चम्मच ह्याच्यामध्ये साखर टाकते.
हे बघा, आपलं आता दूध थंड झालेलं आहे. ह्यात आपण आता कस्टर्ड पावडर टाकूया. हे बघा, कस्टर्ड पावडर ही मोठा चमच दीड हे टाकायची. हे बघा, एक अख्खा चमच मोठा टाकलाय मी आणि आता व्यवस्थितपणे आता दीड पूर्ण करते, हा अर्धा. हा बघा, हे टाकलंय आणि आता ह्याला व्यवस्थितपणे हलवून घेते. आता ह्याला आपण व्यवस्थितपणे चमच्याने हलवून घेऊ. मी तुम्हाला दुधास थंड करण्यासाठी या कारणासाठी सांगितलं कारण की ह्याच्यामध्ये लम्प्स पडतात आणि ह्याच्यात लम्प्स नाही पडण्या पाहिजे म्हणून मी थंड दूध सांगितलेलं.
आता आपण ह्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर हे भिजवलेली टाकू दुधात आणि त्याला आता व्यवस्थितपणे हलगत बारीक गॅसवर उकळत ठेवू. हे बघा, लगेच घट्ट व्हायला सुरुवात झाली.
आता आपल्या कस्टर्डला उकळी येऊन कस्टर्ड आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करू आणि त्याला थंड करायला रूम टेम्परेचरवर ठेवू. हे एवढं तुम्हाला असं वाटतंय ठीक आहे, पण हे सुक थंड झालं ना की अजून जाड होतं, त्यासाठी त्याला आता साईडला थंड करायला ठेवून देऊ. हे बघा, हे रूम टेम्परेचरवर ठेवलेलं मी. आता हे बघा, हे जाड झालेलं आहे. आता ह्याला मी थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. फ्रीजमध्ये ठेवलं की ते एकदम परफेक्ट सेट होऊन जाईल.
हे बघा, मी आता ह्याला दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते.
हे बघा, आता दोन तास झालेले आहे, आपलं कस्टर्ड फुल तयार झालेलं आहे, परफेक्ट आलेलं आहे. आता आपण हे ह्या बाउलमध्ये सेट करून घेऊ आणि हे फ्रूट्स सगळे ह्याच्यात सेट करू.
हे बघा, आता फ्रूट कस्टर्ड तयार आहे. आपण दोन ते तीन तास ह्याला फ्रीजमध्ये ठेवून देऊ थंड करण्यासाठी आणि नंतर मग खाण्यासाठी घेऊ शकता.
हे बघा, आता हे फ्रूट कस्टर्ड रेडी आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मस्त खा, स्वस्थ राहा, खुश राहा.